मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असा सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या सोबत येतील. तर आज आपण आंबवडे मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बैलाचं नाव काय हो दादा ह्याचं?
त्याचं नाव हॅटसन आहे, त्याचं नाव मार्केट आहे.
मार्केट.
हो
हायला नाव भारी ठेवले ती.
होय, आमची डेअरी आहे, त्या डेअरीचं नाव ठेवलं आहे आम्ही ह्याचं हॅटसन.
होय, आज सेमीसाठी पात्र ठरली त्या.
हो
घरची जोड आहे का?
हो, घरचा साज आहे.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा, बैलाचं नाव काय हो? हरण्या. आज कुणा संग होता?
बरं या माझ्या
बावीस अकरा पिस्टन सोबत. आज सेमीसाठी पात्र ठरला ना? आज पायरा मोठा केलेला राव तुम्ही आहे ना? गाडी बघितली का पळताना? कसं काय झालं मग?
चांगली पळाली गाडी.
चांगली पाहिली ना? सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा, या बैलाचं नाव काय हो?
या बैलाचं नाव सरपंच आहे.
सरपंच का? सरपंच कुठल्या गावचा?
दररोजच आहे.
दररोजचा. आणि हा?
हा महाराज आहे.
होय, हा पण दररोजचाच आहे.
हा घरचीच गाडी आहे.
घरची गाडी होय.
हा घरची गाडी.
मग घरचा साज आज पळाला आणि सेमीसाठी पात्र ठरला. काय सांगायचं आज?
काय आता आज तर आनंद झालाय, आता बघू सेमीसाठी.
हा, सेमीसाठी आता शुभेच्छा. ह्यो छोट्या पण आलाय होय. छोटे काय रे, कधी आज शाळा बुडवलीस काय काय? होय, शाळा बुडवून आलाय होय. सेमीसाठी शुभेच्छा तुला. मित्रांनो, नाग्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बकासूर सोबत पळाला तो आज. दादा, आज बकासूर सोबत नाग्या पळाला, आज कसं नियोजन केलेलं?
गेला म्हणून शेटनं पळतोय फोन बंदा देतो तुम्हाला बैल, मागं चुकू द्या म्हणून बैल तुमचं चांगला बैल पळतो, मला एक मैदान द्या म्हणून.
होय होय हा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, शिरसवडीकराची रायफल पण पात्र ठरली. सुंदर अशी यांच्या सरदार सोबत. रायफलचं आज काय सांगायचं आता?
आहे पैरा चांगला आहे, गाडी पळाली चांगली.
हम्म हा,
सगळ्या बैलाबरोबर हातात धरून पळवायला लागतो, पण आज पळा मोकळी गाडी पळाली दोन्ही बैला, थोडीच तोड लागली आज.
आज म्हणजे तोडीस तोड लागले. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हा, धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली आज घरणिकीच्या राजासोबत. पेठ नाका एम एम नानांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज राजाचा पायरा कोणासोबत केलेला हो?
आपले सोबत त्या मागडे सुंदर तात्पर.
होय, पायऱ्याचं नियोजन आज ताच होता.
हो,
आज गाडी बघितली का पाहताना?
नाही आम्ही खाली होतो, पण पळाली गाडी चांगली पळाली.
हा, सुट्टीला असता का तुम्ही?
हो, सुट्टी.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, महान भारत केसरीचा विजेता हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय.
शेट, आज गाडी कशी पाहिली हो, बघितली का?
नाही, आज गाडी चांगली पळाली. गाडी पळतोयच ती, कारण गाडी काही एकदाच पळवली असा विषय नाही. गाडी मायणीला पळवली, गाडी पुसेगावला पळवली, गाडी सांगोल्याला पळवली आणि गाडी आजही पळवली. गाडी पळते.
गाडीचं आता प्रेक्षकांची आवडती जोडी आहे आणि आज सेमीसाठी पात्र ठरली आहे.
हो, सेमीसाठी पात्र ठरली आणि तसंच प्रेक्षकांच्या आशीर्वादाने गाडी फायनललाही बसावी अशी मी अपेक्षा करतो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you, धन्यवाद.
सुंदर उर्फ कॉकटेल पण सेमीसाठी पात्र ठरलंय. आज अं, गाडीचं नियोजन अं, केलेलं चांगलं.
हा.
आज कोणासोबत पळाली हो?
शंभू कळंबीचा.
होय, सेमीसाठी पात्र ठरले. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, घरणिकीचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. घरणिकीचा राजा. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. पहिलवान, कशी आज गाडी कशी पाहायली?
गाडी चांगली पळाली आज.
होय, बघितलं का तुम्ही पळताना?
एक नंबर गाडी पळाली. बघितली तर.
हा, आज नवीन पायरा केलेला,
हो. नवीन पायरा केला, चांगली गाडी पळाली.
आज नवीन चेहरा आहे का नाही?
नवीन चेहरा. हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पळाली सुंदरची आज. मित्रांनो, बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. बकासूर. मोहित शेट, आज नवीन पायरा केला, आज कशी गाडी पळाली हो?
चांगली पडली.
नाग्या कुठल्या गावचा बैल होता ते?
माळशिरस.
होय, चांगली गाडी पाहिली ना. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शेवाळ्यापांचा बावऱ्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिली. शेवाळाबांचा राजा आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र.